एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. घोषणा देत तरुणाची मंत्रालयाच्या चौथ्या मजल्यावरून उडी. एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. पुन्हा एकदा एका तरुणानं मंत्रालयात आत्महत्येचा प्रयत्न केलाय. त्याने मंत्रालयाच्या चौथ्या मजल्यावरून उडी मारली आहे. सुदैवाने तो मंत्रालयात लावण्यात आलेल्या सुरक्षा जाळीत अडकल्यानं मोठा अनर्थ टळलेला आहे आणि या तरुणाचा जीव वाचला आहे. अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस वर्षांच्या आसपास या तरुणाचं वय आहे. तरुणानं मंत्रालयाच्या चौथ्या मजल्यावरून उडी मारली आहे. त्यानंतर तो तिथे लावण्यात आलेल्या संरक्षण जाळीत अडकला. या घटनेनं एकच धावपळ उडाली आहे. तिथे उपस्थित असलेले पोलीस या तरुणाला जाळीतून बाहेर काढण्यासाठी धावले. समोर आलेल्या माहितीनुसार या तरुणाचं महसूल विभागात काम होतं, मात्र आपलं काम होत नसल्यानं वैतागलेल्या या तरुणानं इन्कलाब झिंदाबादच्या घोषणा देत मंत्रालयाच्या चौथ्या मजल्यावरून उडी मारली. जागा शिल्लक वारे महसूल खाते अशा आशयाचं पत्र त्यानं लिहिलं होतं. जागेच्या संदर्भात न्याय मिळाला नाही म्हणून त्याने उडी मारली. मंत्रालयाच्या संरक्षक जाळीवर त्याने उडी मारली. त्यानंतर त्याला वाचवण्यासाठी पोलिसांची चांगली धावपळ उडाली. पोलिसांनी संरक्षक जाळीवर उतरून या तरुणाला ताब्यात घेतलं आणि या प्रकारामुळे मंत्रालयात एकच गोंधळ उडाला. या तरुणाचं महसूल विभागामध्ये काम होतं, मात्र काम होत नसल्याने त्याने हा प्रकार केलेला आहे. या तरुणाचं नाव अद्याप समोर आलेलं नाही. दरम्यान हा तरुण जखमी झाला असावा अशी शक्यता देखील वर्तवण्यात येते आहे. तेथे जेव्हा संरक्षक जाळीवर त्याने उडी मारली तेव्हा तो आपलं पोट धरून तसाच बसला होता. त्यानंतर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.